Akola हायवेवर भरधाव ट्रकने तीन गोवंशांना चिरडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन गायी जागीच ठार झाल्या असून एक गंभीर जखमी झाली आहे. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला आहे. Akola हायवेवर सुसाट वेगाने धावणाऱ्या अज्ञात ट्रकने तीन गोवंशांना चिरडल्याची भीषण घटना पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी उघडकीस आली. ट्रक चालकाच्या बेफिकीर वेगामुळे दोन गायी जागीच ठार झाल्या, तर एका गायीला कमरेत गंभीर दुखापत झाली. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी हृदय पिळून टाकणारे दृश्य पाहायला मिळाले. विशेष म्हणजे अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावर न थांबता फरार झाला. ये जा करणाऱ्या काही वाहन चालकांनीही मदतीकडे दुर्लक्ष केल्याने संताप व्यक्त होत आहे. माहिती मिळताच एकनिष्ठ गोसेवा रक्तसेवा फाउंडेशनचे गोसेवक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृत गोवंश रस्त्याच्या कडेला सुरक्षित केले व जखमी गायीला उपचारासाठी हलविले. वाढता वेग, निष्काळजी वाहन चालकपणा आणि हायवेवरील बेशिस्त वाहतूक यामुळे गोवंशाचे बळी जात असल्याचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.